हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि छान सकाळी सकाळी ना आता झाडाला पाणी टाकायला घेतलं आहे मी. तर बरेच दिवस झाले विशेष काही असा पाऊस वगैरे काही आला नाही आहे, त्याच्यामुळे थोडी माती कोरडी झाली होती कुंड्यांमधली, म्हणून म्हटलं चला आधी सकाळी सकाळी ना छान आता झाडांना पाणी वगैरे घालून देते. तर तेच टाकायला घेतलं आहे. आणि आणि इकडे छान सूर्यनारायणचंही दर्शन होऊन राहिलेलं आहे. आणि झाडांना ना फुलंही खूप सुंदर लागलेली आहे. मध्यंतरी आता थोडी फुलं कमी झाली होती झाडाला, मात्र आता परत ना खूप छान अशी फुलं आलेली आहेत. आणि ही डार्क पिंक कलरमध्ये बघा फुलं, मस्त असा गुच्छा लागलेला आहे छान फुलांचा, मस्त दिसून राहिलेली आहेत ती फुलं. आणि मग चहा वगैरे घेऊन घेतला आणि त्यानंतर अपेक्षाचा टिफिन वगैरे बनवून घेतला होता मी. थोडं आज लवकरच उठली होती, त्यामुळे आधी झाडाला वगैरे मागच्या ना पाणी वगैरे टाकून दिलं होतं. त्यानंतर मग टिफिन वगैरे बनवला आणि आता अपेक्षाला वेणी करून देत होती मी. तर तिला ना आठवड्यातनं तीन ड्रेस असतात, तीन युनिफॉर्म आहे. तर हा रेग्युलर युनिफॉर्म आहे जो की तिला आठवड्यातनं चार दिवस घालावा लागतो. आणि दोन व्हाईट युनिफॉर्म आहेत तिचे, एक हाऊस ड्रेस आहे आणि एक व्हाईट असा. तर एक बुधवारी असतो आणि हाऊस ड्रेस हा तिचा ना सॅटर्डेला असतो. तर जो रेग्युलर ड्रेस असतो तिचा त्यावर एकच वेणी घालून द्यावी लागते आणि जो हाऊस ड्रेस आणि व्हाईट ड्रेस असतो तर त्याच्यावर तिला दोन वेण्या घालून द्याव्या लागतात. तर चला आता मुलंही शाळेत गेली होती आणि त्यानंतर मी आपली जे रोजची कामे आहे मुलं गेल्यानंतर त्यालाच लागलेली होती. तर आधी घर वगैरे आवरून घेतलं मी सगळं, त्यानंतर मग झाडझूड वगैरे जे काही होती ती सगळी करून घेतली. आणि नंतर ना मी समोरची जी झाडं होती तर त्यालाही पाणी द्यायचं होतं मला, तर तिकडेच आली होती मग मी, कारण समोरचा पोर्च वगैरे सगळा झाडून झाला होता माझा. तर मग त्यांनाच पाणी वगैरे टाकायला आली. तर इथे ना ही रांगोळी त्या दिवशी अपेक्षाने काढली होती घटस्थापनेच्या दिवशी, तर छानच होती ती रांगोळी. तर मी म्हटलं चला इतक्या म्हणजे तिने याच्याने काढली आवडीने, तर दोन दिवस राहू देते, कारण छानच होती ती रांगोळी, काही खराब वगैरे झालेली नव्हती. त्यामुळे मग कुंड्यांना बाजूला थोड्या सरकवून मी त्यात पाणी घातलं, कारण तिथेच ठेवून कुंड्यांना जर पाणी घातलं असतं तर ते सगळं पाणी त्या रांगोळीवर आलं असतं. तर छान काढली होती अपेक्षाने रांगोळी, म्हटलं दोन दिवस राहू देते ती. तर मग सगळ्या झाडांना वगैरे समोरच्याही मी पाणी वगैरे टाकून घेतलं आणि त्यानंतर मग सगळा हॉल वगैरे जे काही सगळ्या रूम होत्या त्या सगळ्या पुसून घेतल्या मी. घर वगैरे पुसल्यानंतर ना खरंच खूप छान वाटतं घरामध्ये. फक्त आपण कितीही वेळा झाडू मारा, पण जोपर्यंत घरातली फरशी वगैरे पुसून होत नाही तोपर्यंत अगदी नीटनेटकेपणाने कामं केल्यासारखेच वाटत नाही. आणि नंतर मग कपडे वगैरे पण धुवून घेतले मी. तर काही युनिफॉर्म वगैरेही होते अपेक्षाचे, तर सकाळी सकाळी थोडे टाकून दिले मी पटकन धुवून, म्हणजे लवकर वाळून जातात, कारण वातावरणाचं काही सांगता येत नाही. तर त्यानंतर मग ना आंघोळ वगैरे पण झाली होती माझी, मग पूजा वगैरे करायला घेतली मी. तर देवपूजा वगैरे सगळं माझं झालं आणि मग त्यानंतर स्वयंपाक करायला घेतला. तर अपेक्षाला टिफिन मी सकाळीच बनवून दिलेला होता आणि नंतर मग मला ना नैवेद्याचा सगळा स्वयंपाक करून घ्यायचा होता आता, कारण काल जसं की घटस्थापना झाली तर काल उपास होता माझा, तर आज उपास सोडायचा होता मला. तर आता सगळा स्वयंपाक वगैरे करून घेणार आणि त्यानंतर मग ना देवाला वगैरे नैवेद्य दाखवायचा आहे, तर तेच सगळं मग नैवेद्य वगैरे मी दाखवून दिला आणि नंतर मग उपास सोडला होता मी त्यानंतरच. तर देवाला वगैरे नैवेद्य दाखवून दिलं, त्यानंतर मग तुळशीलाही नैवेद्य वगैरे दाखवून दिलं मी. त्याचबरोबर मग गाईसाठीही वेगळं नैवेद्य वगैरे मी काढून ठेवलं होतं.
तर चला आता सगळी कामे आवरलेली आहे माझी आणि थोडा वेळ बसून बोलते मी आता तुमच्यासोबत. तर सगळी कामे झालेली आहे, नैवेद्य वगैरे दाखवून दिलं मी देवाला आणि त्यानंतर मग माझंही जेवण वगैरे झालं, उपवास वगैरे सोडला मी. हे देखील ऑफिसमध्ये जेवण वगैरे करून गेले, सक्षमही गेला आत्ताच कॉलेजला. तर तर देवाला नैवेद्य वगैरे दाखवून दिलं होतं, कारण ज्यांच्याकडे घट वगैरे असतो ना तर ते नैवेद्य वगैरे दाखवत नाही, कारण देवीला आता जसं की सगळ्यांनाच माहिती आहे नऊ दिवस देवीला उपवास असतो, त्याच्यामुळे देवीला काही नैवेद्य चालत नाही. मात्र बाकीचे देव असतात देवघरामध्ये, तर त्यांना मी सगळा नैवेद्य दाखवून दिला आणि माझ्याकडे घट वगैरे नसतो, तर त्याच्यामुळे काही मग असं आहे नाही की नैवेद्य दाखवायचं नाही वगैरे.
तर देवीला नैवेद्यामध्ये खडीसाखर, तूपसाखर असा नैवेद्य वगैरे दाखवला जात असतो. आणि मग रात्रीच्या स्वयंपाकामध्ये मी मसाले भात आणि कढी केली आणि मी आता मंदिरात चालली होती. तर संध्याकाळचे सात वाजलेले आहे, तर मंदिरातील आरती ना सात वाजता होत असते संध्याकाळची, तर म्हणूनच थोडा धावपळीने निघालो होतो आम्ही. शेजारच्या काकूही होत्या, थोडा उशीर झाला होता आणि आता आरती सुरूच झालेली होती.
तर त्याच्यामुळे ना कसं होतं संध्याकाळी की संध्याकाळचे जे काही काम आहे ते करून घ्यायचे. त्याच्यानंतर मग ट्युशनचे मुलं येतात, ट्युशन झाली की लगेच उठून मग स्वयंपाक करते आणि स्वयंपाक झाला की मंदिरात येण्याची तयारी. तर त्याच्यामुळे सगळी धावपळ होत असते आणि सातलाच अगदी शार्प सातला आरती सुरू होत असते मंदिरातली. आणि स्वयंपाक करून येणंही आवश्यक असतं, कारण आता आरती करायला आलं की घरी जायला साडेसात पावणे आठ वाजतातच आणि तोपर्यंत मग हेही ऑफिसमधनं येत असतात, तर मग तेही जेवण करतात आणि मग लगेच मंदिरात येत असतात. तर मग ते बारा वाजेपर्यंत मंदिरातच असतात, त्यामुळे स्वयंपाकही मला करून यावाच लागतो, म्हणून थोडीशी धावपळ होते कधी कधी. तर आरती वगैरे झाली आणि त्यानंतर मग दर्शन वगैरे करून घेतलं मी देवीचं, कारण आरती वगैरे झाली की लगेच खूप गर्दी होऊन जात असते, त्यामुळे मग थोड्या वेळाने आ आरामात छान दर्शन घेतलं. त्यानंतर प्रसाद वगैरे घेतला. थोडा वेळ आम्ही सगळे उभं होतो, कॉलनीतल्या सगळ्या बायका वगैरे आम्ही, आणि सर्वांच्या गप्पा गोष्टी वगैरे सुरू होत्या छान. आणि या निमित्ताने स म्हणजे नवरात्रीच्या निमित्ताने सगळ्या रोज घराबाहेर निघत असतात, मंदिरात येतात, सगळ्या भेटतात एकमेकांना. नाही तर मग असं सगळे आपापल्या घरातच असतात, रोज काही कोणी कुणाला भेटत नाही. तर या निमित्ताने छान सगळ्यांची भेट होते, सगळ्यांच्या गप्पा गोष्टी होतात, छान वाटतं कॉलनीमध्ये. तर हे आहे गरबा ग्राउंड. तर खूप छान असा इथलाही मंडप वगैरे टाकलेला आहे, खूप सुंदर सजवलेला आहे सगळं काही. तर आता आरती झाली होती आणि लगेचच आम्ही ना थोडा वेळ गरबा करण्याकरिता इथे आलेलो होतो, कारण आरती झाली की मग मंदिर कसं मोकळं होऊन जातं, भरपूर जण निघून जातात घरी. तर साडेआठ नंतर सगळे येत असतात, कुणाला उपवास वगैरे सोडायचा असतो किंवा काही काम वगैरे असलं तर कुणाचा स्वयंपाक व्हायचा असतो काही, तर तर ते जाऊन येतात. आणि साडेआठ नंतर मग ना म्हणजे भरपूर गर्दी होऊन जात असते इथे गरबा वगैरे करण्याकरिता.
तर आत्ताच आली मी मंदिरात ना, तर आरती वगैरे झाली, थोडा वेळ गरबा वगैरे खेळलो आणि मग घरी आली. आता सगळेच थोडा वेळासाठी घरी गेलेले आहे. साडेआठच्या नंतर साडेआठ नंतर ना छान गरबा भरत असतो. अजून आता थोडं मोकळं होतं म्हणून खेळून घेतलं आणि नंतर मग खूप गर्दी होत असते, मग जागाही मिळत नाही, खूप जास्त गर्दी असते. आज तसाच दुसरा दिवस आहे त्याच्यामुळे थोडी कमी राहणार, पण जसे जसं दिवस वाढत जातात तर समोर समोर अजून गर्दी होत जात असते गरबामध्ये वगैरे तिथे खेळण्यासाठी. तर मगाशी काही बोलणं नाही झालं तुमच्यासोबत, तर कारण आरतीची वेळ झाली होती आणि कामं करता करता वेळ होऊन गेला. म्हटलं आता आल्यानंतरच भेटते आणि बोलते तुमच्यासोबत मी. आणि मग लवकर मी आरती करण्यासाठी चालली गेली होती. तर आता थोडा वेळ थांबते घरी. अपेक्षाही क्लासला गेलेली आहे, तर आता ती येईल, मग तिला घेऊनच जाते मी मंदिरामध्ये थोड्या वेळाने.
तर हे देखील ऑफिसमधनं आले होते, त्यांचंही जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर अपेक्षाही क्लासवरून आली होती. तर आता आम्ही परत मंदिरात जाण्याकरिता निघालो होतो. तर अपेक्षानेही मंदिरामध्ये दर्शन वगैरे करून घेतलं.
तर आता साडेआठच्या नंतर ना बघा गरबा वगैरे छान सुरू झालेला आहे आणि खेळायलाही भरपूर जण येत असतात गरबा, त्याचबरोबर बघणाऱ्यांचीही संख्या भरपूर प्रमाणात असते. तर मग आम्ही थोडा वेळ गरबा वगैरे खेळून घेतला, त्यानंतर मग घरी आलो. तर चला, असा होता माझा आजचा व्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, कारण तुमचं एक लाईक एक कमेंट भरपूर मोटिवेशन देत असतं मला. आणि आपल्या चॅनलवरती जर कुणी नवीन असेल तर त्यांनी जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.